लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तिसऱ्या यादीत समावेश न झाल्यानं उदयनराजेंचे कार्यकर्ते आक्रमक. पाहूया सविस्तर बातमी. satara भाजपचे राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले यांच्या समर्थकांनी विश्रामगृहावर उदयनराजे यांना उमेदवारी जाहीर न झाल्यानं भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्यासमोर जाहीर नाराजी व्यक्त करीत जाब विचारला. यावेळी समर्थक आक्रमक झाले होते. नुकतीच भाजपने लोकसभेच्या उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. या यादीमध्ये महाराष्ट्रातील satara लोकसभेसाठी संभाव्य उमेदवार उदयनराजे भोसले यांचं नाव नसल्यानं सकाळपासूनच कार्यकर्ते आक्रमक झाले होते.
कोर कमिटीचे कुटुंब प्रमुख कोण आहे?
पक्षी लेवल, पक्षी.
त्यांनी करावी तुझी भूमिका स्पष्ट. पक्षी लेवल बीजेपीची भूमिका स्पष्ट करावी त्यांनी.
अध्यक्ष आहेत ते.
तुम्ही ऐकणार असाल तर बोलतो आणि मी बोलणार आहे.
बोल.
सभा झाल्या बीजेपी कडनं, त्या बीजेपी मध्ये महाराजांचं स्पष्ट नाव का घेत नाहीये? किंवा छत्रपती म्हणून आमचे खासदार छत्रपती उदयनराजे हेच असणार बीजेपी कडनं, हे का सांगत नाहीये?
सगळे पदाधिकारी, कोणच पदाधिकारी घेत नाही.
आणि सगळे बोला चिन्मय भाऊ.
बोलू आज.
आज सगळ्यांची, सगळ्या युवकांची आणि सगळ्यांची मागणी अशी आहे की तात्या महाराजांनाच तिकीट मिळायला पाहिजे. आणि ही गोष्ट खरी आहे की पहिल्या जसं अण्णांनी सांगितलं, भाऊंनी सांगितलं, त्याप्रमाणे यादीत नाव हे पहिल्याच यादीत महाराजांचं नाव यायला पाहिजे होतं. आणि आमची सर्वांचीच, सर्व युवक आणि सगळ्यांची मागणी अशी आहे की महाराजांनाच तिकीट मिळावं आणि महाराजांनीच खासदार व्हावं, अशी आमची पहिल्यापासूनची मागणी आहे आणि आत्ता सुद्धा तीच मागणी आहे.
सगळ्या satara जिल्ह्यात मीडियानं हा विषय कालपासून एवढा प्रचंड चर्चेचा केलाय. मी सर्वप्रथम प्रसिद्धी माध्यमांचे आभार मानतो की प्रसिद्धी माध्यमांनी सातारकरांना लोकसभेच्या अख्ख्या मतदारसंघाला जागृत केलेलं आहे की छत्रपती शिवरायांचे जे वंशज आहेत उदयन महाराज यांना पहिल्या टप्प्यात सुद्धा उमेदवारी डिक्लेअर केली जात नाही, दुसऱ्या टप्प्यात उमेदवारी डिक्लेअर केली जात नाही. ज्या ज्या वेळेला.
आपला आवाज news नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे, dahiwadi.